खालापूर तालुक्यातील सावरोली येथील टाटा स्टील टाउनशिपमध्ये आयोजित टाटा steel friendship cup cricket tournament 2025 या मैत्रीपूर्ण पण थरारक स्पर्धेत रायगड जिल्हा परिषद संघाने इतिहास घडवला आहे. अंतिम सामन्यात रायगड पोलीस अधीक्षक संघाने 15 षटकात 7 गडी बाद 167 धावांचे आव्हान उभे केले होते. मात्र उत्तरादाखल मैदानात उतरलेल्या रायगड जिल्हा परिषद संघाने आक्रमक खेळ करीत अवघ्या 9 षटकांतच केवळ एक विकेट गमावत 168 धावांचा डोंगर सहज पार केला. यावेळी मैदानावर एकच जल्लोष पाहायला मिळाला, तो म्हणजे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद. या सामन्यात सर्वोत्तम फलंदाज म्हणून रायगड जिल्हा परिषदेचे किरण डोंगरे यांना, तर सर्वोत्तम गोलंदाज म्हणून रायगड पोलीस अधीक्षक कार्यालयाचे नितीन सांगळे यांना मिळाले. यावेळी या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते झाले. यावेळी टाटा स्टील कंपनीचे CRM आणि ट्यूब्स प्रमुख शशीभूषण, कॉर्पोरेट रिलेशन प्रमुख NC Mahapatra, मानव संसाधन प्रमुख आशिष सोळंकी, सौरभ शर्मा, भावेश रावल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रायगड जिल्हा परिषद संघ प्रथम चॅम्पियन ठरताच ग्रामपंचायत अधिकारी वैभव पाटील यांनी संघासोबत विजयोत्सव साजरा केला. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.